तिळाचे लाडू मस्त मऊ खुसखुशीत झाले, अगदी होटाने म्हटलं तरी तुटतात. पाकातले लाडू आहेत, 2 ते 3 महिने टिकतात, संपेपर्यंत असेच खुसखुशीत राहतात. परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट टायमिंग असेल ना तर लाडू अगदी असेच होतील. तेच अचूक प्रमाण आणि टायमिंग हे ते सांगितलंय, त्यामुळे लाडू अजिबात कडक होणार नाहीत याची 100% खात्री. वजने आणि वाटीचं प्रमाण दिलंय, त्यामुळे जे हवं ते प्रमाण घ्या आणि खुसखुशीत लाडू करा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मऊ खुसखुशीत तिळाचे लाडू बनवतोय. रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही पण करून बघा. चला तर मग रेसिपी सुरू करूया, पण त्या अगोदर वजने आणि वाटीच्या प्रमाणात साहित्य बघूयात. तीळ भाजण्यासाठी इथे मी गोल तळाची जाड कढई घेतली आहे. कढई ही जाड तळाचीच घ्यायची, म्हणजे तीळ छान भाजले जातात. आता इथे मी 2 कप पांढरे तीळ घेतले आहेत. हे तीळ आपल्याला मंद आचेवर भाजायचे आहेत. थोडासा वेळ जास्त लागेल, पण कमी गॅसवरच हे तीळ भाजायचे. छान तडतड उडेपर्यंत हे तीळ भाजून घेऊ. हे बघा, तीळ आता उडू लागलेत. तर इथे मला तीळ भाजण्यासाठी एकूण 4 ते 5 मिनिट लागली. तीळ बघा चांगले टपोरे भाजलेत. हे तीळ आता ताटामध्ये काढून पूर्ण गार करून घेऊ. इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेत. आता हे शेंगदाणे तर आधीच भाजून साल काढून त्याच्या अशा पाकळ्या करून घेतलेत. ते एका कापडामध्ये घ्यायचे आणि याला असं थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं. बेलण्याने किंवा कोणत्याही जाड वस्तूने कुटून घ्यायचं. तर हे बघा, शेंगदाणे असे अर्धवट असे कुटून घेतलेत. आता हे भाजून घेतलेल्या तिळामध्येच काढायचे आणि मिसळून घ्यायचे. तर आपले तीळ शेंगदाणे भाजून कुटून झालेत. आता गुळाचा पाक करायला घेऊ. तर बघा, कढई गरम झाले. आता यामध्ये 3 टेबलस्पून तूप घालायचे. तुपामुळे लाडवाला चकाकी येते म्हणून तूप घालायचं. यामध्ये हा बारीक चिरलेला 2 कप गूळ घेतला आहे. गूळ शक्यतो चिरून घ्या, म्हणजे पटकन विरघळतो आणि पाक पण चुकत नाही. पण मोठे खडे ठेवू नका.
आता यामध्येच आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं, म्हणजे मग काय होतं, लाडू जास्त चिवट होत नाहीत. आता गॅस हा कमी करूया आणि गूळ हा विरघळून घेऊया. इथे मी हा साधाच गूळ वापरलाय, तुम्हाला जर चिक्कीचा गूळ वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. तर हे बघा, 2 मिनिटांमध्ये गूळ विरघळला. आता अजून 2 मिनिट शिजवून घ्यायचा. हा पाक बघा थोडासा उकळू लागलाय, थोडा थोडा फेस दिसू लागलाय आणि याचा रंग पण बघा डार्क झालाय. आता हे चेक करू. तर बशीमध्ये इथे मी पाणी घेतलं आहे, यामध्ये काही गुळाचे थेंब टाकायचं. तर बघा, हा पाक ना अजून कच्चा आहे, याची गोळी होत नाही, थोडासा चिकट पण आहे. असा पाक आपल्याला नकोय, थोडासा अजून कडक पाक पाहिजे. खूप कडक नाही, किंचित कडक पाक घ्यायचा. अजून 1.5 मिनिट पाक शिजवू. सुरुवातीपासून 5 ते 6 मिनिटांनी पाक चेक करूया. तर बघा, अगदी चिकट नाही, पण याचा असा गोळा तयार होतोय. हे बघा या पद्धतीने. तर हा पाक तयार झालाय. आता यामध्ये लगेच आपण भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे घालायचे आणि याला असं मिक्स करायचं. आता हे छान एकजीव झालेत. गॅस आता बंद करूयात आणि लगेच लाडू करायला घेऊयात. हे मिश्रण मी गॅसवरच ठेवते, म्हणजे कढई तशीच गरम राहील आणि पटपट याचे लाडू करून घेऊ. तर बघा, हाताला थोडं पाणी लावायचं आणि छोटासा गोळा घ्यायचा, मग लाडू वळायचा. हे बघा, अगदी पटपट लाडू वळून झाला. सुरुवातीला जरी पटपट आकार देता येत नाही तरी चालेल, काहीच हरकत नाही. सगळे लाडू करून झाले की मगच त्याला आकार द्यायचा, पण सुरुवातीलाच आकार देत बसू नका, नाहीतर बाकीचं मिश्रण गार होईल.
तर सगळे लाडू असेच पटपट वळून घेऊ. तर हे बघा, इथे आपले लाडू वळून झाले आहेत. तर आता सांगायचे म्हणजे लाडू चुकतात कुठे? जर पाक कच्चा राहिला तर ते मिश्रण चिकट होतं. तर त्यावेळी काय करायचं, थोडंसं मिश्रण गॅसवर परतलं की तर ते मिश्रण सेट होतं. आणि जर तुमचा पाक पुढे गेला म्हणजे मिश्रण कोरडं पडलं तर थोडासा गूळ घ्यायचा, तूप घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते गरम करायचं आणि गूळ विरघळून घ्यायचा. एक उकळी आली की गुळाला की तो पाक या मिश्रणामध्ये घालायचा आणि मिसळायचा आणि मग ते लाडू वळायचे. तर अशा प्रकारे लाडू करा. तर इथे मी सगळे लाडू असे गोलाकार करून ठेवलेत आणि तुम्ही बघू शकता छान असे तिळाचे लाडू तयार झालेत. हे बघा, यातला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, एकदम खुसखुशीत असे लाडू तयार झालेत. हाताने तुटतोय, अजिबात कडक झाले नाहीत. तर एवढ्या प्रमाणामध्ये 60 लाडू तयार झालेत. तुम्ही या टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ नेहमी बघता येतील. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.